नमस्कार मंडळी, ब्लॉग टू मध्ये आपचं स्वागत आहे. Ultimate journey with Zarekar's या चॅनल्समध्ये तुमचं परत एकदा स्वागत. आज आपलं ब्लॉग आहे ओंकारेश्वर टेम्पल. आज आपण ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगकडे जाणार आहोत, ठीक आहे. आणि आपली पूर्ण गँग आहे ती अजून झोपलेली आहे. हा, अजून झोपलेली आहे. तर या ओंकारेश्वर टेम्पलबद्दल मी तुम्हाला सगळी मा-, पुरेपूर माहिती देणार आहे, ठीक आहे. आता जर आपली गँग झोपलेली आहे त्यांना उठूया आणि बघूया आता कुठे काय करतात. बघू आता किती वाजले, किती मध्ये आता नऊ साडेनऊ वाजायला आले. बघूया चला. हे बघा, हे बघा, यांच्या अजून झोपा संपत नाहीत. हा भिंतीतच घुसलाय. हे बघा, इथे जायचंय मंदिरांनी, झोपा संपत नाही. दुसऱ्या रूम मध्ये जाऊ आपण. भाई वाजले किती भाई? मग अरे साडेनऊ वाजले. हा मग बघ गळ्यामध्ये. बाकी दोघी आंघोळीला गेली की काय? बाकी आंघोळीला गेल्या काय? किती वाजले बघ? साडेआठ झाले. चल चल चला या लवकर.
तुमच्या इथे तुमच्या इथे झालं सगळं रेडी?
हा ना, एक आंघोळीला गेलाय वगैरे काय झाला नाहीये. अर्धी जण आंघोळीला गेलेत आणि अर्धी जण झोपा काढत होते. बघू, भेटू आता. कनेक्ट राहा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, ठीक आहे. हा व्हिडिओ पूर्ण बघा, खूप छान होणार आहे.
हे बघा, स्वतः स्टाफ पण झोपलेला आहे. काय बोलायचं आता. फायनली आपण निघालेलो आहे ओंकारेश्वरच्या दर्शनासाठी. बाईकने निघालो आहे. हे बघा मागे दिसेल तुम्हाला, पाच बाईक मध्ये दहा जण बसून चाललेलो आहेत आम्ही. हा जो तुम्हाला पर्वत दिसतोय त्याला बोलतात ओम पर्वत. ओम पर्वत कधी दिसेल, जर वरून ड्रोन जर तुम्ही पाहिलंच तो ओम आकाराचा दिसणार तुम्हाला. पार्किंग एरिया, आमचे मंडळी चाललेले आहेत. चला नाश्ता काय घेतोय? पोहे. पोहे पोहेवर तरी टाकली आहे. हा प्रज्वल,
कचोरी, समोसा, समोसावर कचोरी, समोसा.
घे अजून एक घे. बस नाश्ता चालू आहे. आता आपण मामले आपलं ओंकारेश्वरचं दर्शन करायला चाललो आहे. आतमध्ये आलोय आपण आता. ठीक आहे, चला. काय करतोय रे? ओजी नसणार, ही पॉसिबलच नाही.
भाई कुछ तो
हे बघा, अरे युनिक नाही, ते वाघ नका वगैरे दाखवतो. हा ठीक आहे, ओरिजिनल नाही, ओजी नाही. चला आता जाऊया आपण आतमध्ये. मी जरा खूप एक्सायटेड आहे. मी फर्स्ट टाइम आलेलो आहे इकडे ओंकारेश्वरला, त्यामुळे जरा एक्साइटमेंट आहे. बघू आतमध्ये कसं आहे, काय आहे. माझं पहिलं ज्योतिर्लिंग आहे, तर त्यामुळे आता बघू आतमध्ये कसा काय एक्सपिरियन्स आहे, काय आहे, गर्दी किती आहे काय माहिती नाही आहे. कारण मी असं ऐकलं की बाहेर खूप गर्दी आहे. भाई गर्दी एक्सपिरियन्स माणसं बघा इकडे आहेत, यांना माहिती आहे आतमध्ये किती गर्दी.
गर्दी अक्षरशः तुफान गर्दी आहे. मिनिमम तरी अंदाजे अंदाजे क्राऊड बघून तरी वाटते चार ते पाच तास लागतील लाईनीमध्ये, एवढी भन्नाट गर्दी आहे.
पण बघितलं तू? असं काय बोलू नको.
कारण नाही नाही कारण कसं आहे, सध्या प्रयागराजचं पण सध्या चालू आहे. सो तिकडचा क्राऊड सगळा आता फिरतोय उज्जैनला. उज्जैन त्यांचं दर्शन झाल्यावरती ते लोक येतात पण महाकालेश्वरला, ओम सॉरी आपला ओम ओंकारेश्वरला. सो अशा सगळ्या गोष्टी आहेत. आता बघू पुढे जाऊन कशा प्रकारची गर्दी आहे. आपण अंदाज म्हणून सांगू शकतो, कारण मी लास्ट टाइम आलेलो तेव्हा मला मिनिमम पाच ते सहा तास गेलो होतो लाईनीमध्ये, तेव्हा इतकं हे नव्हतं. आता बघू कसं काय आहे ते.
आता बघू, टाइम
दाखवू दाखवून दाखवू दाखवूच तुम्हाला.
टाइम पुरला पाहिजे ना महिना आपल्याला.
हो, कारण पुढचा पण टाइम मला कव्हर करायचा आहे.
चला डायरेक्ट आतमध्ये भेटू आपण. इथे डॅम आहे, सुंदर नदी आहे बघा, नर्मदा नदी बोलतात तिला, नर्मदा रिव्हर. गर्दी अफाट आहे, तुम्हाला लाईन दिसेल तिकडे. इथून दिसतं की नाही माहिती नाहीये.
बकरे बघ खायला
वरती बघ,
बाबा रे बाबा,
<laughs> लाईन खतरनाक,
वेळ बघून जायची काम आहेत, बाकी काही विषय नाही.
पण लाईन पुढे जाते ना पटापट, लाईन जाते ना पुढे पटापट.
हा तर बघू आता कसं काय.
लाईन भरपूर लाईन आहे, भरपूर लाईन आहे, तुम्हाला दिसेल बघा. ही बघा ती लाईन किती मोठी लाईन आहे बघा.
बीच में चला रे, बीच में चला, बीच
खूप लाईन आहे खूप खूप लाईन आहे. किती वेळ लागेल आपल्याला माहिती नाही.
ત્રણસો.
कमसे कम चार पाच तास तरी जाणार.
तोंडाला आग लागली.
तू बघतोय का लाईन बघा, दाखवलं ना लाईन.
हॅलो, दाखवली लाईन, दाखवली भाई. हॅलो
सध्या तो आमचे नेते गेलेले आहेत, पाच त्यांचं नाव साहिल साहेब.
हॅलो, नाव काय? साहिल साहेब गेलेले आहेत ओळख दाखवायला. बघू आता लवकर मिळते का.
कसा येतोय, उपाशी तोंडा आहे तो, त्याचं काय काम नाही, पण बघू काहीतरी आम्ही ट्रस्ट केलाय थोडा थोडा.
बघू ते गेले. आला आला आला,
आला काहीतरी सेटिंग लावून आला असेल.
बघूया आता किती वेळ लागतो आपल्याला.
हिमांशू साहेब पण गेलेले आहेत,
हेमांशू साहेब पण गेलेले आहेत.
बीजेपी बीजेपीचे नेते आहेत ते मुंबईचे.
आला हेमांशू आला. गर्दी बघा, लाईन जरा पटापट चालली आहे.
हे टेक्निक म्हणजे डिझाईन.
लाईन हळूहळू पुढे चालली आहे, है ना?
गर्दी तेवढीच आहे.
गर्दी काय कमी होत नाही, पण लाईन चालली आहे. बायका बघ. चला चला पुढे, चला पुढे. जय श्री महाकाल. पहले कहाँ गए थे? महाकाल किया, अभी अभी ये उसके बाद बनारस, या प्रयागराज जाओगे? बनारस, काशी विश्वनाथ. क्या उम्र है तुम्हारी?
फिर वहां से जाएंगे देवघर,
बाईस बीस बाईस
फिर जाएंगे देवघर.
भाई सॅल्यूट आहे या लोकांना. महाकाल, ओंकारेश्वर, प्रयागराज, काशी विश्वनाथ. कितने दिन का टूर है? देवघर भी पंद्रह दिन का. चैनल को
बाबा भूतनाथ की
जय.
छत्रपती शिवाजी महाराज की
छत्रपती शिवाजी महाराज की हर हर
नमः पार्वती पते हर हर महादेव.
आतापर्यंत दोन तास झालेले आहेत. लाईन एका एका ठिकाणी थांबलेली आहे, ना मागे ना पुढे. आरती चालू आहे बहुतेक आतमध्ये, त्याच्यामुळे लाईन एकदम स्तब्ध झालेली आहे. बघा, तुम्हाला दिसेल. बघू अजून किती वेळ लागतोय. कनेक्ट राहा तुम्ही, व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Stay tuned.
जेव्हा आपण तू लाईनीत उभं राहतो ना, तेव्हा आपल्याला एक छोटी छोटी अशी मंदिरं दिसतील. हे जे मंदिर आहे तुम्हाला दिसतंय समोर, ते आहे शनी महाराजचं. शनी महाराजचं मंदिर आहे हे.
हर हर.
आकृती तुम्ही बघा किती सुंदर आणि अप्रतिम आहे, किती बारीक काम केलेलं आहे बघा, किती छान आहे.
अजून खूप लाईन बाकी आहे. चार तास झाले मी लाईनीत उभा आहे.
ओंकारेश्वर हे टेम्पल जे आहे, मंदिर जे आहे, हे नर्मदा नदीच्या काठी वसलेलं आहे. त्याच्यामुळे याच्या जे आजूबाजूला जो डोंगर आहे, पर्वत आहे, त्याचा आकार ओम आकारामध्ये असल्यामुळे या मंदिराला ओंकारेश्वर असे नाव पडले. आणि या मंदिरातले शिवलिंग जे आहे हे पंचमुखामध्ये आहे.
हे आमचं दर्शन झालेलं आहे. आपलं ओंकारेश्वर दर्शन आपलं पूर्ण झालेलं आहे. चार तास आपण लाईनीमध्ये उभे राहिलेलो आहे, त्याचं फळ आपल्याला शेवटी मिळालं आहे. आणि थोडी धक्काबुक्की झाली, दोन सेकंद आला, थोडा राग आला होता, पण नंतर बाहेर आल्यावर शांत झाला.
भले दोन सेकंदाचं भेटला पण.
ठीक आहे, आता आपण जाऊया मामलेश्वरचं दर्शन, ज्योतिर्लिंग बाजूलाच आहे ते, तिथं आपण दर्शन घेऊ आता. ठीक आहे, चला.